जय शाह, जय शाह, जय शाह.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आहोत आजच्या आंदोलन.
ही जी मॅच आहे, याच्यामध्ये तिने असा उल्लेख केलेला आहे की कुठल्याही खेळाडूने देशाभिमान दाखवला नाही की मी पाकिस्तानबरोबर खेळणार नाही. हा एक तिने प्रश्न उपस्थित केला आहे. तिसरा प्रश्न तिने असा उपस्थित केलेला आहे की ह्या देशातले जाहीरतदार जे स्पॉन्सर्स आहेत, त्याला एकालाही देशाभिमान किंवा आमची आठवण, आमच्या सिंदुराची आठवण आली नाही की बाबा ह्या देशाच्या विरुद्ध, आमच्या महिलांच्या विरुद्ध, आमच्या भगिनींच्या विरुद्ध कारवाई करणाऱ्या किंवा त्यांच्यावरती हल्ले करणाऱ्याच्या बाबतीमध्ये आम्ही पाकिस्तानला मदत करणार नाही, असे कुठले जाहिरातदारांनी सांगितलेले नाही.
आंदोलन याच्यासाठी घेतलेलं आहे की पहलगाममध्ये ज्या हिंदूंना पाकिस्तानी अतिरेक्यांनी गोळ्या लाडून मारलं, हिंदू जात विचारून मारलं, याच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे. आंदोलन याच्या विरोधात पण आहे आणि त्याच त्याच काँग्रेस पाकिस्तानच्या खेळाडूंबरोबर क्रिकेट खेळण्याची जी संमती या सरकारने दिलेली आहे, या सरकारचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.
खेळासाठी बऱ्याच जणांनी त्याच्यावरती निषेध केलेला आहे आणि बहिष्कार घातलेला आहे. तर हा खरोखर बहिष्कार गरजेचाच होता. आपण प्रत्येकाने यापुढेही या पाकला असा धडा दाखवून दिला पाहिजे की आम्ही हिंदुस्थानी किती मोठे आहोत, किती आमचं मत मोठं आहे आणि आम्ही किती धैर्यवान आहोत. हे सगळं हिंदुस्थानमध्येच घडतं आणि या हिंदुस्थानातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक हेच दाखवून देईल की पाकला, ह्या पाकला, पाकड्याला ह्या अगदी ठेचून मारलं पाहिजे खरोखर ह्या
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.